मी आज तुमच्यासोबत मेथीचा झुनका शेअर करणार आहे. खायला एकच नंबर लागतो, बनवायला सोपा आहे, एकदम मस्त परफेक्ट आणि पोट भरणारी अशी रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरू करूयात. मेथीचा झुनका म्हणल्यावर मेथी लागणच, तर इथं मी मेथी घेतली आहे एक वाटी भरून. मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मध्यम आकाराचे 3 कांदे घेतलेले आहेत. कांदे आता आपल्याला बारीकसर कट करून घ्यायचे आहेत. तर इथं मी कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदे ना तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. म्हणजे बऱ्याच जागेवर काय होतं, ज्यावेळेस पिठलं झुनका बनवला जातो त्यावेळेस लांबसर कांदा बारीक कट करून घातला जातो, पण आमच्याकडं चौकोपरीच घातला जातो, चौकोपरी बारीक कट करून. तर मी त्याच पद्धतीने इथं कट करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही उभा कांदा कट करून देखील घालू शकता. तर आता मी इथं कांदे कट करून घेतलेले आहेत आणि जी मेथीची भाजी मी घेतलेली होती, मेथीची भाजी देखील आपल्याला बारीकसर कट करून घ्यायची आहे. तर कांदा आणि मेथी कट करून झालेले आहे. आता इथं 10-12 हिरव्या मिरच्या आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये आबडधोबड फिरून घ्यायच्या आहेत. तर इथं मी मिक्सरमध्ये पेस्ट फिरून घेतलेली आहे आणि आता घेऊयात आपण झुनका बनवायला. गॅसवर कढाई ठेवून द्यायची, कढाईमध्ये तेल घालून घ्यायचं. झुनका म्हटलं की तेल थोडं जास्तच घालावं. तेल आणि पिठलं, ज्यावेळेस आपण पिठलं झुनका करतो ना त्यावेळेस थोडंसं तेल वाढून घातलं ना त्याच्यात टेस्ट खूप भारी येते. तर तेल छान गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची, सोबतच अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आणि जिऱ्याची आणि मोहरीची छान फोडणी बसली की लगेचच आपण जो कांदा कट करून ठेवलेला होता तो कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा हलका 2-3 मिनिट छान मिडियम गॅसवर परतून घ्यायचा. कांदा परतत आला की नंतरच आता आपल्याला इथं जे आपण हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली होती ती पेस्ट घालून घ्यायची आहे. आणि मिक्सरचं जे भांडं होतं ना त्यात थोडंसं पाणी घालून ते चांगलं हिसळून टाकायचं, म्हणजे सर्व पेस्ट जाते. आणि आता मिरची आणि लसणाची पेस्ट छान कांद्यासोबत 2-3 मिनिट मध्यम गॅसवर परतून घ्यायची. पेस्ट परतत आली की लगेचच त्याच्यात चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हळद मीठ परत पेस्टसोबत एक वेळेस मिक्स करून घ्यायचं. आणि आता तुम्हाला झुनका किती बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने पाणी घालून घ्यायचं. तर इथं मी मध्यम आकाराचा 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आता पाणी टाकल्यानंतर जी आपण बारीकसर मेथी कट करून ठेवलेली होती ती मेथी या स्टेजला ॲड करायची आहे. आणि अगोदर तेलात टाकली तर ती टेस्ट इतकी भारी येत नाही, म्हणजेच ना मेथी परतून होते त्याला. तर या झुणक्यात आपल्याला मेथी पूर्ण परतून घ्यायची नाही, म्हणून आदनात टाकायची आणि या पद्धतीने आदनामध्ये मेथी टाकली ना तर जे मेथीचं पिठलं झुणका जो बनवत आहोत आपण तो खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की या पद्धतीने मेथी आदनात टाकून असा झुनका बनवा, बघा किती भारी लागतो खायला. तर आता आपल्याला पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. मस्त खळखळ पाणी उकळून घ्यायचं, म्हणजे जे आपण आदन ठेवलेलं आहे ते उकळून घ्यायचं. अधूनमधून चमच्याने एकान दोन वेळेस आदन बुडापासून ढवळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता छान आता आपली इथं उकळी फुटलेली आहे. तर आता आपण याच्यात बेसन पीठ हटून घेऊया. तर एका हाताने हळूच बेसन पीठ सोडायचं आणि मस्त चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे फेटून घ्यायचं. आणि जर तुम्हाला या पद्धतीने फेटायला येत नसेल तर थोडंसं पाणी घेऊन प्लेटमध्ये किंवा प्लेटमध्ये वाटीमध्ये छान पीठ मिक्स करून घ्यायचं आणि आदनामध्ये ते मिक्स केलेलं पीठ पाण्यात मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पाणी घ्यायचं आणि पाण्यात छान आपण नॉर्मली जसं कढीसाठी वगैरे बेसन पीठ कालवून घेतो ना तसं पाण्यात कालवून मग ह्या पाण्यात सोडून द्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुमचं झुनका छान होईल. कारण डायरेक्ट मी मिक्स करून घेतलं आहे ना तसं मिक्स करायला बऱ्याच जणाला येत नाही, म्हणून ती देखील सोपी प्रोसेस आहे. तर इथं मी बेसन पीठ सोडून घेतलं, नंतर गॅस लो टू मिडियम ठेवलेला आहे आणि लो टू मिडियम गॅसवर आपल्याला छान 5 मिनिट ताट झाकून इथं हा झुनका ठेवून द्यायचा आहे. या पद्धतीने वाफ दिल्यानंतर पिठलं झुनका तुमचा जो आहे तो खायला एक नंबर लागतो आणि मस्त पीठ म्हणजे जे बेसन पीठ घातलेलं आहे ना ते छान मेथीसोबत मिक्स होऊन म्हणजे शिजलं जातं. असं पिटाळ पिटाळ वगैरे बेसन वगैरे पिटाळ असा झुनका लागत नाही, म्हणून झाकून नक्की ठेवावा. तर 5-6 मिनिटानंतर या पद्धतीने तुमचा झुनका तयार झालेला असन. एकदम सिंपल साधी रेसिपी आहे पण खायला एक नंबर लागते. तर वरतून मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतलेली होती आणि गरम गरम हा झुनका तुम्ही दुपारच्या जेवणात किंवा संध्याकाळच्या जेवणात बनवू शकता. तर मस्त असा आपला मेथीचा झुनका तयार झालेला आहे. याच्यासोबत तुम्ही कांदा, चटणी, लोणचं, बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर घेऊ शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला तर बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करून नक्की जा आणि स्पेशली हा झुनका ना भातासोबत बी खायला खूप भारी लागतो. आणि चला मग परत भेटू अशाच काहीतरी नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.